आजच्या गोंगाटलेल्या भरलेल्या आयुष्यात अनेकांना वाटतं की जो मोठ्याने बोलतो, पटकन रागवतो आणि लगेच प्रतिक्रिया देतो तोच खरा मजबूत असतो. पण खरं सत्य असं आहे की खरी ताकद आवाजात नाही तर शांत मनात असते. शांत राहणारा माणूस गप्प बसतो म्हणून नाही, तर तो स्वतःवरती नियंत्रण ठेवतो म्हणून वेगळा दिसतो. तो गोंधळ न करता योग्य निर्णय घेतो, ऊर्जा वाया घालवत नाही आणि म्हणूनच त्याचं अस्तित्व कमी शब्दातही ठळकपणे जाणवतं. आज आपण पाहणार आहोत शांत राहण्याचे असे पाच फायदे जे समजलं की आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून जातो. नंबर एक, पहिला फायदा, शांत माणूस चुकीचे निर्णय घेत नाही. राग, घाई आणि चिडचिड यांच्या भरात घेतलेले निर्णय त्या क्षणी योग्य वाटतात, पण नंतर तेच निर्णय मनाला बोचू लागतात. कारण अशा वेळी आपण परिस्थितीचा विचार न करता फक्त भावनेच्या आहारी जातो. प्रत्येक वेळा रागाच्या भरात बोललेला एक शब्द, घेतलेला एक निर्णय किंवा उचललेलं एक पाऊल संपूर्ण नातं, संधी किंवा विश्वास कायमचा तोडून टाकतो. शांत माणूस मात्र असं करत नाही. तो लगेच प्रतिक्रिया देत नाही, तर थांबतो, स्वतःला सावरतो, परिस्थितीचं गांभीर्य समजून घेतो आणि मगच निर्णय घेतो. शांत राहणं म्हणजे दुर्बलता नाही, तर स्वतःच्या मनावर, शब्दावर आणि कृतीवरती ठेवलेलं नियंत्रण आहे. त्यामुळे अशा माणसाचे निर्णय क्षणिक भावनेतून नाही तर खोल विचारातून घेतलेले असतात, जे त्या क्षणापुरते नाही तर दीर्घकाळ आयुष्यात योग्य दिशा देणारे ठरतात. म्हणून आयुष्यात मोठ्या चुका, पश्चाताप आणि अनावश्यक नुकसान टाळायचं असेल तर आधी शांत राहण्याची सवय लावणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरा फायदा, शांत माणसाला लोक गांभीर्याने घेतात. जे लोक सतत बोलत राहतात, प्रत्येक विषयावरती आपलं मत लादायचा प्रयत्न करतात आणि उगाच स्वतःला महत्त्वाचं दाखवतात, त्यांच्याकडे सुरुवातीला लक्ष दिलं जातं, पण हळूहळू लोक त्यांच्या शब्दांना किंमत देणं थांबवतात. याच्या उलट शांत माणूस फारसं बोलत नाही, पण तो काय बोलतो याची निवड काळजीपूर्वक करतो आणि का आणि कधी बोलायचं हेही त्याला माहीत असतं. त्यामुळे तो आपलं मत मांडतो तेव्हा ते शब्द हवेत विरत नाहीत, तर थेट मनाला परिणाम करतात तर थेट मनावर परिणाम करतात. शांतपणा हा कमकुवतपणा नसून आत्मविश्वासाचं लक्षण आहे आणि हाच आत्मविश्वास लोकांच्या मनात आपोआप आदर निर्माण करतो. लोक अशा माणसाला घाबरत नाहीत, पण त्याच्यावरती विश्वास ठेवतात, त्याचा सल्ला महत्त्वाचा मानतात आणि त्याची उपस्थिती पुरेशी वजनदार वाटते. म्हणूनच आयुष्यात जर खरा आदर, विश्वास आणि स्थिर स्थान हवं असेल तर मोठ्याने बोलण्याऐवजी शांत राहण्याची सवय अंगीकारणं खूप महत्त्वाचं ठरतं.
तिसरा फायदा, शांत माणूस नातेसंबंध वाचवतो. बहुतेक नाती मोठ्या चुका झाल्यावर नाही, तर राग, अहंकार आणि क्षणिक भावनेतून निघालेल्या शब्दांमुळे तुटतात. एक चुकीचा शब्द, उगाचचा राग किंवा क्षणाची चिडचिड वर्षानुवर्षाचं नातं संपवून टाकते. शांत माणूस हे ओळखतो, म्हणून तो प्रत्येक वेळी भांडायला महत्त्व देत नाही. समोरचा चुकीचा असला तरीही लगेच प्रतिक्रिया देत नाही. त्याला कळतं की शांत राहणे म्हणजे समोरच्याला हरवणं नसून नातं वाचवणं आणि जिंकणं असतं. त्यामुळे शांत माणूस नात्यांमध्ये आवाज जिंकण्याऐवजी समजूत जिंकतो आणि म्हणूनच त्याच्या आयुष्यात नाती कदाचित कमी असतात, पण ती खरी, खोल आणि टिकणारी असतात. चौथा फायदा, शांत माणूस मानसिकदृष्ट्या मजबूत असतो. खूप लोक बाहेरून कणखर, आत्मविश्वासू आणि मजबूत दिसतात, पण प्रत्यक्षात आतून ते सतत तणावात, असुरक्षिततेत आणि भावनिक थकव्यात जगत असतात. त्या उलट शांत माणूस प्रत्येक गोष्ट मनावरती घेत नाही, प्रत्येक शब्दाला जखम होऊ देत नाही आणि प्रत्येक समस्येला डोंगरासारखं मोठं करत बसत नाही. त्याला हे समजत असतं की सगळ्याच लढाया जिंकायच्या नसतात आणि काही वेळा मागे हटणं म्हणजेच पराभव नाही, तर शहाणपणा असतं. शांत राहणं म्हणजे पळ काढणं नव्हे, तर आपली मानसिक ऊर्जा वाचवणं होय. आणि जी ऊर्जा तो उगाचच्या संघर्षात वाया घालत नाही, तीच योग्य वेळी मोठी ताकद बनून त्याला आतून स्थिर, मानसिकदृष्ट्या मजबूत आणि शांत ठेवते. पाचवा फायदा, शांत माणूस स्वतःशी जोडलेला असतो. आज बहुतेक लोक लोकांच्या मतामध्ये, समाजात अपेक्षांमध्ये आणि सतत बाहेरच्यांच्या आवाजात इतके अडकलेले असतात की स्वतःचं मन काय सांगत आहे हेच त्यांना ऐकू येत नाही. पण शांत माणूस या गोंगाटापासून थोडा बाजूला उभा राहतो आणि आपल्या आतल्या आवाजाशी जोडलेला राहतो. त्याला काय योग्य वाटतं, कोणत्या दिशेने जायचं आहे आणि स्वतःसाठी काय महत्त्वाचं आहे याची स्पष्ट जाणीव त्याला असते. शांतपणा माणसाला स्वतःशी जोडतो, आतून स्थिर करतो आणि जो माणूस स्वतःशी जोडलेला असतो तो परिस्थिती कितीही बदलली तरी आयुष्यात कधीच हरवत नाही. मंडळी, आजच्या गोंगाटाने भरलेल्या जगात शांत राहणं खरंच सोपं नाही, पण तेच सर्वात जास्त आवश्यक आहे. कारण शांत माणूसच आयुष्याला खोलवरती समजून घेतो, स्वतःला सावरतो आणि योग्य क्षणी योग्य पाऊल उचलतो. म्हणून आज ठरवा, मी प्रत्येक गोष्टीवरती लगेच प्रतिक्रिया देणार नाही, प्रत्येक वादात स्वतःची ऊर्जा वाया घालवणार नाही आणि माझी अंतर्गत शांतता कोणाच्याही शब्दांसाठी स्वस्तात विकणार नाही. कारण शांत माणूस कमी बोलतो, पण त्याची स्थिरता, संयम आणि समजूतदारपणा त्याचं आयुष्य मोठं, मजबूत आणि अर्थपूर्ण बनवतात. धन्यवाद.